ए म्हशे, अगं तू माझ्या गत गोरी पान का नाही ग, एवढी काळी पान का हाय? एव- एवढी तू काळी मिठ आहेस, हिरवा चारा खाती आणि पांढरं दूध देती, त- अं, तरी कशी पांढरी होईनास? चर चर चारा चर.
विघ्नेशराव, आज तुमची गाय पण आली वय आज इकडं.
काय? हो.
काय नाव आहे गाईचं तुमच्या?
कावेरी.
कावेरी. मग अं, काय म्हणताय मग, गाईला आता खोंड होणार आहे कळलं आम्हाला.
हो.
मग अं, गाईला खोंड झाल्यावर काय करणार?
खोंड झाल्यावर आता काय पळवायचं.
म्हणजे शर्यतीत पळवणार आहे वे?
हो.
लेका लेका लेका, म्हणजे अं, नादच बांधलायस की म्हणजे तू शर्यतीत खोंड पळवणार पळवणार आपल्या गाईचं.
हो.
मग समजा आता त्या गाईला खोंड झालं तर अं, नाव काय ठेवणार तुझ्या गाईचं, म्हणजे खोंडाचं?
अ, रफ्तार.
रफ्तार नाव ठेवणार वय?
हो.
आय, म्हणजे सगळं प्लॅन बिन करून बसलाय की म्हणजे तू. पण आता मला एक कळणं झालंय, तू गेलायस मुंबईला शाळेला आणि आता ती गाईला इकडं गावाला खोंड होणार, मग तू कसं करणार हँडल?
हो. हा. तिकडं इकडं काय असलं पळवायचं शर्यत ही तर तुम्ही बघायचं, आणि तिकडं असलं बिनजोडला तिकडं पाठवून द्यायचं मुंबईला बिनजोडला.
हा, म्हणजे तू मुंबईला बिनजोड करणार आणि मी इकडे गावाला इकडे तीन फेऱ्याच्या शर्यती करायच्या वय?
हा.
चांगलं गणित मांडून ठेवलेस की. आणि मग खोंडाला कुठल्या बैलाबर झुपायचं वगैरे, जोडीला पाहिजे लागेल की पैरं बिरं?
अ, sundar.
sundar बरं वय?
हो.
कुठला sundar?
अ, नाही, निंबाळकर सरांचा sarja sundar.
मांगडी त्यांचा? sarja आणि sundar वय, त्यातल्या sundar बरोबर झोपायचा वय?
हा.
आहे, म्हणजे चांगलं प्लॅनिंग केलं की sundar लय ताकदीचा बैल आहे, पण आता sundar सरांच्या दावणीला लय दिवस झालं नाही आहे, पण हरकत नाही ना, आल्यावर पळवू की आपण ते ते ना जर sundar बरोबर नाही तर मग दुसऱ्या कुठल्या बरोबर बैल प- पळवायचे तुला तुझा?
हो. bakasur.
bakasur. तुला माहिती आहे का bakasur आता नऊ वेळा Hindkesari किताब घेतला त्यानं?
हो, माहिती आहे की.
कुठल्या मैदानात घेतला आता शेवटच्या?
अ, शेवटच्या इथं, शेवटच्या माहित नाही, पण पुसेगावमध्ये एकदा घेतलेलं त्याने.
अजून?
अजून माहित नाही, एवढं माहित नाही.
अरे पेडगावमध्ये तीन वेळा घेतला, कोरेगावमध्ये घेतलाय, त्यानंतर लय रुस्तमी हिंद के केसरी होता तिकडे घेतलाय, सरदार भापकरला घेतलाय, माळशिरसलाच तेवढं राहिलं या ह्यावेळी पण तीन नंबरला उतर, चार नंबर का पाच नंबरला उतरला ह्यावेळी पण.
होय.
मग फायनलला मग तुझं खोंड झाल्यावर रफ्तार त्याला Hindkesari करणार का नाही? कुठल्या मैदानात घेणार मग?
घेणार आता बघू.
अरे लय मोठी स्वप्न बघतोय अजून, गाईला खोंड होणार, मग तू पळवणार, मग तुझा कधी Hindkesari किताब येणार आणि तुला bakasur पळवायचे, sundar पळवायचे तुला तुझं खोंड. आणि समज गाईला तुझ्या कालवाडत झाली तर?
तर काय, हिला अं, हिला ठेवायचं आणि ते दुसऱ्याला विकायचं बारकीला.
होय, आणि परत वाट बघायची आणखीन मग नव्यानं नव्यानं वाट बघायची खोंड होते का नाही त्याचं?
हा. हा.
होय.
हा.
होय, आता कळालं आम्हाला तुमची गाय पुटुशी आहे म्हणून.
हा गाय हात लावून देते का पण आता मुंबईसनं लय दिवसाच ना आलायस तू.
हम्म. देती की.
पण मुंबईला जायच्या आधी सारखी तुझ्या बरं गुंजरून हे करायला लावायची, पण आता मुंबईसनं आल्यापासून जरा टा अशी टावरून बघते तुझ्याकडं.
नाही अशी हात लावून देती.
हां
नाराज झाली आहे माझ्यावर, मी त्यापासून लांब गेलो म्हणून.
अरे मग कशाला मुंबईला शाळेला गेला र?
अहो आता काय पप्पांना जॉब लागला तिकडं म्हणून जायला लागलं.
हां पण पण इथं गावाला शाळेला असता मस्तपैकी गाईला खोंड झाला असतं, पळवाय बिळवाय एकदम मस्तपैकी bailgada आड्डेव बिड्डेव फिरलो असतो. आता मुंबईला जाऊन बसलायस, मुंबईचं बरं आहे का इकडे गावाला बरं होतं?
इकडं गावाला बरं होतं.
का रे मुंबईला का बरं नव्हतं?
मुंबईला तिकडे एकाच खोलीत वन बी एच के वरनं फ्लॅट तो करमतच नाही वरनं तिकडं.
हां इथं कसं मोकळं ढळढळीत, इकडं गागळाम चागळाम कुठं पण फेरा चालतंय. हा तिकडं कोंडल्यागत होत असेल तुला.
हा हो
आणि तिकडं आता ब म्हणजे शाळेत बिळेत गेल्यावर असं शुद्ध बोलायला लागलास का नाही का तुझ्याकडं आपलं आहे तसं बोलतोयस अजून?
आहे तसंच.
अरे मुंबईला गेल्यावर शुद्ध आहे, मला आठवते एकदा फोनवर शुद्ध बोलत होता, बरोबर शुद्ध कसा बोलतो तिकडे मुंबईला?
अहो नाही,
जरा बघून तर दाखव मुंबईची शुद्ध माणसं कशी बोलते ते आम्हाला.
अहो नाही, एवढं पण शुद्ध आपल्याला कुठे जमतं, आपण खोटी माणसं.
गावठी माणसं गावठी करतच राहायचं होय.
हा
मला असं वाटतंय तू काय दिवसात ते शाळेतली माणसं जी आहे ते मुंबईची शुद्ध बोलणार त्यांना सुद्धा तू गावठी बोलायला भाग पाडशील.
आता काय सगळी तशीच बोलाय बघते ती गावठीवाणी.
आणि तू तर काय कोणाला गावत नाही, तुझा आवाज म्हणजे असा ठणठणीत आणि खणखणीत आहे, तुझं नाणं वाचतंच वाचतं.
हम्म.
चालतंय मग बघूया लवकरच कधीपर्यंत होईल तुमच्या गाईला खोंड?
आता बघा पाच महिन्याची झाली असेल
हां म्हणजे अजून चार महिने आहेत, म्हणजे डिसेंबरमध्ये आहे म्हणजे रफ्तारची एंट्री.
आता. हा चार महिने. हा हा
बघू बरं, चला तुमची गाय हात लावून देते का तुम्हाला आम्हाला बघायची.
चला
चला हळू हळू. अरे वा वा देते की राव, मला वाटलं नाही हात लावून द्यायची तुम्हाला, आहे की चांगले.
देते की हात लावून.
हा मग एक नंबर आहे. बघ कसं आहे वाय माग सर. <laughs> मग
आदना मधनं मारती.
म्हणजे मुंबईला गेल्यामुळं रागावली आहे तुझ्यावर.
हो.
हा चालते चालते, ठीक आहे ठीक आहे, परत आले भेटलं होईल. चालते.
हा
बाकी मशीनला चारा आणलं व्याज शरीर पण लय वेळ झालं माहिती चारा होती मशीनला, बघतोय आम्ही, ती काय ती बसली आता छत्रीखाली.
हो. हम्म.
चालते चालते, ओके, राम राम
भेटूया पुढच्या व्हिडिओत.
राम राम.
चला.